राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन डिसेंबरला पार पडणार आहेत. त्यातच अनेक ठिकाणी भाजपने मुस्लिमांना उमेदवारी दिलेली असताना नवनीत राणा यांनी अकोटच्या सभेत बटेंगे तो कटेंगेचा नारा दिलाय. त्यामुळं भाजपकडून नगरपालिका निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात पुन्हा बटेंगे तो कटेंगे मुद्द्याला हवा देण्याचा प्रयत्न केला जातोय का, असा सवाल निर्माण होतोय. दरम्यान याच सभेत नवनीत राणा यांनी काँग्रेस नेते राहुल गांधींना थेट चॅलेंज दिलंय. राहुल गांधींनी संविधानाचं पुस्तक हाती न घेता संविधानातील कलमं सांगून दाखवावीत, त्यासोबतच त्यांनी असं केलं तर आपण राजकारण सोडून देऊ, असं आव्हान राणांनी राहुल गांधींना दिलंय. त्यामुळं आता काँग्रेसकडून यावर नेमकी प्रतिक्रिया काय येते हे पाहणं गरजेचं आहे. भाजप हा बाटलेला पक्ष आहे, त्यांना फोडाफोडी करण्याशिवाय काहीच येत नाही, असं वादग्रस्त विधान राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले. सिन्नर नगर परिषदेच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेत कोकाटे बोलत होते. संपूर्ण राज्यात महायुतीमध्येच आपापसात लढाई सुरू आहे. निवडणुकीत संघर्ष हा युतीमध्येच आहे. विरोधी पक्ष तर कुठेच दिसत नाही. आपल्याकडे थोडासा उद्धव ठाकरे यांचा पक्ष दिसतो, पण तोही बाटलेला आहे. भाजप तर पूर्णपणे बाटलेला पक्ष आहे. भाजपचं काहीच उरलेलं नाही. फोडाफोडीमध्येच त्यांचं आयुष्य चाललंय. त्यांचे बिचारे जुने कार्यकर्ते घरी बसलेत, असं कोकाटेंनी म्हटलंय. दरम्यान यापूर्वीही अनेकदा कोकाटे यांनी केलेल्या विधानामुळे ते वादात अडकले होते. नाशिकच्या साधुग्रामच्या जागेवरील वृक्षतोडीच्या आंदोलनात आता ठाकरेंची शिवसेना आणि हिंदू महासभेनं उडी घेतली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेनं आज सकाळी झाडे वाचवण्यासाठी आंदोलन केलं, तर हिंदू महासभा दुपारी आंदोलन करणार आहे. तपोवनातील झाडांना दोरा बांधून पूजा करून झाडांच्या रक्षणाची हिंदू महासभेकडून हमी दिली जाणार आहे. आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून हिंदू महासभा नाशिकच्या राजकारणात शिरकाव करणार आहे. नाशिक महापालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच हिंदू महासभा आपले नशीब आजमावणार असून नाशिककरांच्या सर्व प्रश्नांना आणि समस्यांना वाचा फोडणार आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण आणि महाबळेश्वर नगर परिषदेच्या निवडणुकीबाबत मोठी घडामोड समोर आली आहे. या दोन्ही निवडणुका आता वीस आणि एकवीस डिसेंबरला होणार आहेत. निवडणूक प्रक्रिया लांबणीवर पडण्यामागचे न्यायालयीन कारण असल्याचे समोर आले. जिल्हा न्यायालय निवडणूक प्रक्रिया याबाबत याचिका दाखल करण्यात आली होती. त्यामुळे जिल्हा न्यायालयाने निकाल देण्यासाठी आठ दिवसांचा कालावधी घेतला आहे. यापूर्वी देखील काही ठिकाणच्या निवडणुकांना आयोगाने स्थगिती दिली आहे, तर कुठे निवडणुकांच्या तारखांमध्ये बदल करण्यात आले. भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे तिघेही सत्तेत एकत्र आहेत. नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकात मात्र ते आपापली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करतायत. भाजपाने युतीबाबत निर्णय घेतला आणि समाधानकारक जागा मिळाल्या तर आम्ही महायुतीसोबतच राहू, पण जागा समाधानकारक न मिळाल्यास शिंदेंची शिवसेना किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी हा आमच्यासाठी पर्याय असेल, असं म्हणत केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी महायुतीच्या मित्रपक्षांव्यतिरिक्त इतर कोणत्याही पक्षांसोबत युती करणार नसल्याचं ठाम म्हटलंय. पिंपरी चिंचवडमध्ये काल बोलताना त्यांनी त्यांचा निर्णय घोषित केलाय.
भारताचे नवे सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या कामकाज पद्धतीत महत्त्वाचे आणि मोठे बदल केलेत. प्रलंबित प्रकरणांची वाढती संख्या, त्यासोबत सुनावणीतील विलंब कमी करण्यासाठी त्यांनी चार प्रशासकीय आदेश जारी केलेत. हे आदेश उद्यापासून लागू होणार आहेत. या सुधारणांमुळे आता नव्याने दाखल होणाऱ्या जामीन याचिकांवर दोन दिवसात सुनावणी होईल. एकूणच सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी पदभार स्वीकारताच प्रलंबित प्रकरणे कमी करणे आणि व्यक्ती स्वातंत्र्याशी निगडीत बाबींना तातडीने न्याय देणे यावर ठोस पावले उचलली आहेत. यामुळे सर्वोच्च न्यायालयाचे कामकाज अधिक गतिमान होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. निवडणूक आयोगानं बूथ लेव्हल ऑफिसर संदर्भात मोठा निर्णय घेतलाय. देशातील अनेक राज्यांमध्ये मतदार यादीची एस आर I म्हणजेच स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन सुरू आहे. या दरम्यान निवडणूक आयोगानं बूथ लेव्हल ऑफिसरच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. बूथ लेव्हल ऑफिसरला पहिल्यांदा सहा हजार रुपये मानधन मिळायचं, त्यामध्ये वाढ करून आता बारा हजार रुपये मानधन त्यांना देण्यात येणार आहे. याशिवाय बी एल ओ सुपरवायझरच्या मानधनात देखील वाढ करण्यात आली आहे. अगोदर सुपरवायझरला बारा हजार रुपये मानधन मिळायचं, त्यामध्ये वाढ करून अठरा हजार रुपये सुपरवायझरला देण्यात येणार आहेत. निवडणूक आयोगानं यासंदर्भात प्रसिद्धीपत्रक जारी केले. अमेरिकेच्या वॉशिंग्टन डीसीमध्ये झालेल्या गोळीबारानंतर अमेरिकन प्रशासनाने अत्यंत कठीण निर्णय घेत तिसऱ्या जगातील लोकांना देशात बंदी घातली आहे. दरम्यान या मोठ्या घडामोडीवर संयुक्त राष्ट्राच्या अनेक एजन्सींनी वारंवार आवाहन करूनही अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आपल्या निर्णयावर ठाम आहेत. तिसऱ्या जगातून अमेरिकेत येणाऱ्या लोकांना कायमचे थांबवायचे आहे असं स्पष्ट मत ट्रम्प यांनी व्यक्त केलंय. सोशल मीडियावर अमेरिकन कायद्याचा उल्लेख करत ट्रम्प यांनी जर हा कायदा अमेरिकेच्या हितासाठी असेल तर कोणत्याही गटातील किंवा देशातील लोकांच्या प्रवेशावर बंदी घालण्याचा अधिकार राष्ट्रपतींना असतो असं त्यांनी म्हटलंय. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील तीन एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेला आजपासून सुरुवात होणार आहे. या मालिकेत विजय मिळवून भारतीय संघाकडे कसोटी मालिकेतील पराभवाची परतफेड करण्याची संधी आहे. भारताचा अनुभवी फलंदाज के एल राहुल या तीन सामन्यांच्या मालिकेत भारताचं नेतृत्व करणार आहे. रोहित शर्मा आणि विराट कोहली बऱ्याच कालावधीनंतर मायदेशात भारताकडून खेळताना दिसतील. भारताचा माजी क्रिकेटपटू एस बद्रीनाथन याने पंधरा खेळाडूंपैकी अकरा जणांची निवड केली आहे. भारत दक्षिण आफ्रिकेतील या तीन एकदिवसीय मालिकेतील पहिला सामना आज रांचीमध्ये खेळवला जाणार आहे, तर दुसरा सामना तीन डिसेंबरला रायपूरमध्ये, तर तिसरा आणि शेवटचा सामना विशाखापट्टणममध्ये सहा डिसेंबरला होणार आहे. रणवीर सिंगची आगामी फिल्म धुरंधर डिसेंबरमध्ये बॉक्स ऑफिसवर धडाकेबाज एंट्रीसाठी सज्ज आहे. मात्र रिलीजपूर्वी ही फिल्म कायदेशीर कचाट्यात सापडल्याचं दिसतंय. शहीद मेजर मोहित शर्मा यांच्या कुटुंबियांनी या चित्रपटाच्या रिलीजला स्थगिती देण्याची मागणी केली आहे. दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. मेजर मोहित शर्मा जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी लढताना शहीद झाले होते. धुरंधरची कथा त्यांच्या शहीद मुलाच्या जीवनावर आधारित असून चित्रपट निर्मात्यांनी त्याची परवानगी घेतली नाही असं कुटुंबियांचं म्हणणं आहे. दरम्यान ही फिल्म पाच डिसेंबरला जगभरातील चित्रपटगृहात रिलीज होणार आहे.